सध्या सर्व परिसरात व्हायरसने हैदोस घातलेला आहे. जवळपास पवारनगरमधील बऱ्याचशा घरांमध्ये एक एक दोन दोन पेशंट या ठिकाणी दिसत आहे. तीच परिस्थिती आजूबाजूच्या परिसराची देखील आहे. ठीक आहे, वातावरणाचा बदल यामुळे जरी हे घडत असलं तरी काही गोष्टी मात्र आपल्या हातात आहेत. डास वाढणार नाहीत, त्याद्वारे मलेरिया किंवा डेंग्यू होणार नाहीत, याची काळजी आपण घ्यायला हवी. सर्वत्र लहान लहान बालकं फिरताना दिसतात. वास्तविक त्यांना खेळण्यासाठी कोरडं आणि स्वच्छ वातावरण हवं. सुंदर प्लॉटिंग तयार करून दिलेलं आहे, सर्व काही नियमानुसार आहे, पण तरी देखील मनुष्य प्रवृत्ती, सांडपाणी रस्त्यावर, संडाशींचं पाणी रस्त्यावर, सर्वत्र गल्ल्या ओल्या, घरासमोर दगडं आणि इतर याच्यानी प्लेन रस्ते सर्व व्यापून ठेवलेले आहेत आणि त्यामुळे खरं तर पुढच्या रोगराईला आपण निमंत्रण देत आहोत. वळचणीच्या जागा ठेवण्याचं कारणच नाही आहे. लहान बालकं असतात रस्त्यावर, ते रात्री येतात आणि दिवसाही असतात. मधल्या पिरियडमध्ये आत्तापर्यंत 2 ते 3 घटना गेल्या 3 दिवसात झाल्या. सर्प रस्त्यावर दिसले. अजाणतेपणे एखाद्याच्या बालकाचा पाय त्याच्यावर पडला तर त्याचे फार मोठे परिणाम आपल्याला मोजावे लागणार आहेत. तर त्या अनुषंगाने देखील पाहिलं गेलं पाहिजे. राहिला भाग विजेचा लपंडाव. आता समोर लाईट लावून देखील त्याचे लुकछुप लुकछुप अशा पद्धतीने जर होत असेल तर असा लाईट ठेवण्याचा अर्थ काय? तर एकतर MSEBने यात लक्ष घातलं पाहिजे आणि आपली देखील जबाबदारी आहे की तो व्यवस्थित कसा होईल, अन्यथा तो काढून टाकला पाहिजे. राहिला भाग आपले 5-50 रुपये महिन्याला जात असतील आणि त्याच्यापासून जर एखाद्याचे प्राण वाचत असतील तर त्या अनुषंगाने देखील विचार व्हायला हवा. आता कालचीच घटना, सर्प निघाला, बाहेर जर लाईट लावलेला नसता तर तो दिसला नसता आणि लहान बालकं त्या ठिकाणी खेळत होती, नक्कीच एखाद्याचा पाय त्याच्यावर पडला असता. ठीक आहे, ते पिलू लहान होतं, पण तोच मोठा असता तर. सांगण्याचं तात्पर्य, बालकांची सुरक्षा देखील आपली जबाबदारी आहे आणि त्या अनुसार प्रत्येकाने आपला बाहेरचा लाईट जरी एक लाईट लावला एक 8-10 वाजेपर्यंत तर काही बिघडत नाही, काही खूप त्याच्यातून पैसे जाणार आहेत असं नव्हे. सांगायचं तात्पर्य, एखाद्या बालकाचा पाय जर त्या सर्पावर पडला असता तर त्याचे परिणाम काय झाले असते. राहिला प्रश्न हे ओल्याचा, गल्लोगल्ली ओल्या ओल्या ओल्या. 500 रुपये फक्त खर्च प्रत्येकाने करायचा आहे. JCBच्या सहाय्याने खड्डा करून घेतला, त्या ठिकाणी शौचखड्डा तयार केला, पाण्याचा टिपूस देखील कुठे दिसणार नाही. पण सर्वत्र आर्द्रता असलेलं वातावरण करून आजारांना निमंत्रण देणं चालू आहे, तर हे योग्य नाही. वेळेत सुधारलात तर आरोग्य तो आहे, आणि नाही सुधारलात आजारांना तुम्हाला <clears throat> तोंड द्यायचंच आहे. काय निवडायचं ते तुम्ही ठरवा.